नमस्कार, आज आपण बघणार आहोत वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा कशी करावी, त्यासाठी लागणारे साहित्य, तिथी, मुहूर्त काय आहे. चला तर आपण सुरुवात करूयात. वडाची पूजा घरी करणार असो किंवा बाहेर, त्यासाठी काय साहित्य लागते ते आपण पाहूयात. हळद, कुंकू, अक्षदा घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपण विड्याची पानं घेतलेली आहेत, पांढरा धागा घेतलेला आहे. त्यानंतर सतीचे वाण घेतलेले आहे, म्हणजेच पाच बांगड्या, जोडवी, मंगळसूत्र, कुंकवाचा करंडा घेतलेला आहे. सतीचे वाण बाजारातही मिळेल, तुम्ही तिथूनही आणू शकता. चांगल्या तुपाची फुलवात, दूध, इथे पंचामृतही घेऊ शकता. नैवेद्यासाठी खडीसाखर घेतलेली आहे, वस्त्रमाळ घेतलेली आहे, पूजेसाठी फुलं घेतलेली आहेत, खारीक, खोबरं, सुपारी, हळकुंड आणि बदाम हे देखील घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर एक हिरवा पीस घेतलेला आहे आणि ओटीसाठी नारळ घेतलेला आहे. तुमच्याकडे हिरवा पीस नसेल तर तुम्ही लाल, केशरी कुठलाही पीस घेऊ शकता. आंबा आणि थोडेसे गहू घेतलेले आहेत आणि ओटी भरतात. उदबत्ती आणि कापूर घेतलेला आहे. चला आता आपण पूजा कशी करायची ते पाहूयात. सर्वप्रथम आपण रांगोळी काढून घेऊयात. ज्या स्त्रियांना बाहेर जाऊन पूजा करणे शक्य नसल्यास त्यांनी एक छोटासा वडाचं झाड आणून घरीच पूजा करावी किंवा वडाच्या झाडाचा फोटो देखील मिळतो, तो आणून त्याची पूजा केली तरी चालते. या व्हिडिओमध्ये गणपती पूजन आणि वडाचे पूजन एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने कसे करणार आहोत ते बघूयात आणि एकदम सोप्या पद्धतीने. प्रथम आपण दिव्याची पूजा करून घेऊयात. दिव्याच्या भोवती आपण रांगोळी काढून घेतलेली आहे. तर वट सावित्री पौर्णिमा व्रत का करावे? वट सावित्रीचे व्रत करणाऱ्या महिलांना सौभाग्यवती होण्याचे वरदान मिळते. पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी केले जाणारे हे व्रत त्यांच्या घरात सुख समृद्धी घेऊन येते. वटवृक्षाला दीर्घ आयुष्य असते. वटवृक्षाची पूजा केल्याने दीर्घ आयुष्य, सुख समृद्धी आणि अखंड सौभाग्य प्राप्त होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने यमराजाकडून पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. तेव्हापासून स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी उपवास करतात. आपली दिव्याची पूजा करून झालेली आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फूल, वस्त्रमाळ वाहून आपण दिव्याची पूजा केलेली आहे. चला आता आता आपण गणपती पूजन करून घेऊयात. सर्वप्रथम आपण ह्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा टाकून घेऊयात. तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही अवश्य या पाण्यामध्ये टाका. गणपतीचे प्रतीक म्हणून आपण इथे सुपारीची पूजा करून घेऊयात. पळीने या सुपारीवर पाणी घालून घेऊयात आणि शुद्धोदक स्नानम समर्पयामी म्हणायचे. त्यानंतर दूध घालून दुग्ध स्नानम समर्पयामी असे म्हणूयात. शुद्ध स्नानम समर्पयामी असे म्हणून एकदा परत पाणी घालून घ्यायचे आहे. त्यानंतर चौरंगावर थोडेसे तांदूळ टाकून आपण यावर गणेशाची स्थापना करून घेऊयात. अष्टगंध लावूयात. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायचे आहे.
त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ वाहून घेऊयात आणि त्यानंतर आपण लाल फूल वाहून घेणार आहोत. तर या पद्धतीने गणपती पूजन झालेले आहे. आता आपण वडाची पूजा कशी करायची ते पाहूयात. सर्वप्रथम वडाला शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे म्हणून पाणी घालावे. त्यानंतर दुग्धोस्नानम समर्पयामी असे म्हणून दूध घालावे. तुमच्याकडे पंचामृत असेल तर तुम्ही तेही घालू शकता. त्यानंतर परत एकदा शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे म्हणून पाणी घालावे. त्यानंतर वडाच्या झाडाला अष्टगंध लावून घ्यावा. हळद कुंकू अक्षदा व्हाव्यात. वडाला हळदी कुंकू वाहून आपल्या कपाळाला लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर वस्त्रमाळ वाहून घेऊयात. तर मी ते कापसाची वस्त्रमाळ घेतलेली आहे, तिला हळदी कुंकाने रंगवून घ्यायचे आहे. त्यानंतर फूल वाहून घ्यायचे आहे. तुम्ही जर बाहेर जाऊन वडाची पूजा करणार असाल तर या प्रकारे वडाच्या पायथ्याशी पाणी आणि दूध घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण इथे सतीचे वाण ठेवून घेणार आहोत. तर आपल्या घरात जे अवेलेबल असेल त्या गोष्टीही तुम्ही तिथे ठेवू शकता. नसता बाजारामध्ये अगदी सहज रीतीने मिळेल. न वापरलेल्या बांगड्या असे घरीच साहित्य असेल तर तुम्ही ते देखील ठेवू शकता. मी इथे बांगड्या, जोडवी, मंगळसूत्र आणि कुंकवाचा करंडा ठेवत आहे. आता इथे आपण विडा ठेवून घेऊयात. तर विड्याची पानं ठेवलेली आहेत आणि त्यावर सुपारी, हळकुंड, खारीक खोबरं आणि बदाम ठेवून घ्यायचे आहेत. परत एकदा विड्याला आणि वडाला आपण हळदी कुंकू वाहून घेऊयात. वडाची पूजा झाल्यानंतर प्रार्थना करावी. सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून त्याच्या पारंब्यांचाही विस्तार खूप असतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया पतीला आरोग्य संपदा, दीर्घ आयुष्य लाभू दे अशी प्रार्थना करतात. वटवृक्षाची पूजा करताना सात वेळेस प्रदक्षिणा घालून वटवृक्षाला धागा गुंडाळायचा आहे. त्यानंतर चांगल्या तुपाची फुलवात प्रज्वलित करावी. निरांजनीला कुंकू लावून दिवा प्रज्वलित करून घेऊयात. थोडेसे तांदूळ टाकून त्यावर आपण दिवा ठेवणार आहोत. वटवृक्षास शक्य असल्यास या प्रकारे मंत्र म्हणून प्रार्थना करू शकतात. चला तर पाहूयात काय मंत्र आहे. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रेतु शिवो देव सावित्री वटसंश्रिता. पूजा संपन्न झाल्यावर वडाला या प्रकारे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून घेऊयात.
धूप दीप ओवाळून झाल्यानंतर वडाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी इथे खडी साखरेचा नैवेद्य दाखवत आहे. तुम्ही मिठाई किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. मिठाई किंवा पुरणपोळी जे काय नैवेद्य परंपरागत तुम्ही दाखवणार आहात तर त्याला पाणी फिरवून या प्रकारे नैवेद्य दाखवून नमस्कार करायचा आहे. आंबा आणि गहू घेऊन या प्रकारे ओटी भरून घेणार आहोत. परत एकदा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा व खणा नारळाने ओटी भरून घ्यावी. मी इथे हिरवा पीस घेतलेला आहे. तुमच्याकडे हिरवा पीस नसेल तर तुम्ही लाल, केशरी, पिवळा कुठलाही पीस घेऊ शकता. त्यानंतर पिसाला थोडेसे कुंकू लावून त्यावर एक सुपारी आणि थोडेसे गहू घालून ओटी भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर नारळ आणि गहू घेऊन ओटी भरायची आहे. हळद कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यावे. त्यानंतर थोडासा कापूर घेऊन ओवाळावे. या प्रकारे वटसावित्री पौर्णिमेची अगदी सोप्या पद्धतीने आणि सालंकृत पूजा करून घ्यावी. वटवृक्षाला हात जोडून मनापासून प्रार्थना करावी आणि सर्व घरात सुख शांती समृद्धी लाभावे असेही मागावे, पतीचे दीर्घायुष्य मागावे. त्यानंतर तिथे ज्या स्त्रिया आलेल्या असतील त्यांना या प्रकारे आंबा आणि गहू घेऊन ओटी भरावी. पाच किंवा सात स्त्रियांची ओटी भरावी. या प्रकारे आपली पूजा संपन्न झाली आहे. धन्यवाद.